हाय हॅलो नमस्कार मंडळी, खूप दिवसांच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ते तीळ, धने आणि खोबरं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. कांदा देखील भाजलेला आहे आणि टमॅटो देखील. तर आज आपण अख्खा मसूर करणार आहोत, तो थोड्या वेगळ्या प्रकारे. आपण इथे मी अगदीच एक तास भिजत ठेवला होता हा मसूर, एक वाटी आहे आणि तो नंतर मी एक शिट्टी काढून घेतलेला आहे. तर आजचा मसूर हा आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर तेलामध्ये छान असा आपण सुका मसाला टाकलेला आहे. तर परतून घ्यायचा आपल्याला तो छान असा आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये काळा मसाला देखील ॲड करणार आहोत आणि आपण मिसळ मसाला देखील याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर नंतर आपण एक दोन बटाटे आपण उकडून मॅश करून, मॅश न करताच घातलेले आहेत, पण ते नंतर मॅश झाल्यासारखेच वाटतात आमटीमध्ये. तर बघू शकता कशी आपली अख्खा मसूरची भाजी रेडी झालेली आहे वेगळ्या पद्धतीने. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.